मशा उकरून तुम्ही तर ड्रायव्हरला हेल्मेट घेऊन जा ना. एकच हेल्मेट होतो तो वापरतो पर्यंत. हा का आले गाडी सुटते बघा पायथ्यावरून कृपया. सुंदर असा फेरा येतोय, लक्ष द्या. आणि धंद्यावाल्यांना देखील विनंती, आपला धंदा आपण व्यवस्थित लावा, स्वतःच्या जबाबदारीवर लावा. या ठिकाणी कोणाचं नुकसान झालं त्याला पंच कमिटी जबाबदार नाही. आणि प्रेक्षक ज्या बघण्यासाठी आले त्यांना देखील विनंती, आपण स्वतः स्वतःची काळजी घ्या. या ठिकाणी कोणाला दुखापत झाली त्याला पंच कमिटी कृपया जबाबदार नाही याची देखील नोंद घ्यायची प्रेक्षक. आणि सुदाम तरुण केकवी बोरवाड यांना जोड झाले जे खांबा प्रसन्न बेकर karjat ही प्रेक्षणीय गाडी मैदानात जमले बघा. हेल्मेट नाही, एकच हेल्मेट इथं, दोन्ही खाली नेले बघा. कृपयांच्या बिंदूला झोनमध्ये एकच ना बिंदू नाही. जे मसुरा प्रसन्न कुमार अनिश अविनाश पवार पवार सेक्शन देश ग्रुप चिखलोली अंबरनाथ फक्त बलदुरी सर उजे दोन बादला दोन गोंडे बिंदूर स्वतःची मला पाहिजे. बिंदोड बिंदोड बिंदोड. काय झालं तिकडं? अँब्युलन्स पाठवू का? चक्कर आले का? घ्या साईड सावलीत घ्या. कृपया उन्हाचा तडाखा आता वाढत चाललाय बघा. प्रेक्षकांनी काळजी घ्या, पाणी प्या, पाणी हातामध्ये ठेवा. शर्यतीला आला म्हणजे उपाशी राहू नका, खाऊन घ्या, जेवण करून घ्या. तिकडे पाटील खानावळ आहे. प्रवीण ड्रायव्हर धुलेवाडे आपण खाली चला गाडी पळवण्यासाठी. फेरा याला बघा पाहतो कृपया. सुंदर असा फेरा.
सुंदर असा फेरा पाहिला बघा, मथुर आणि सुंदरचा फेरा. आणि सुंदर फेरा पाहिला तो हेल्मेट घालून सूरज ड्रायव्हर गोरपेकरांनी. असा हेल्मेट घाला प्रत्येक ड्रायव्हरने, स्वतःची सेफ्टी घ्या. सूरज ड्रायव्हर तो हेल्मेट नाही तर नंतर आणा, कारण प्रत्येक ड्रायव्हरने ट्रायल करा.
आणि खुश खबर बघा, पुन्हा एकदा व्हॉट्सअपच्या माध्यमातून बिंदोरचे प्रेक्षक आणि मैदानात जमले. आमच्या बिंदोरला नव्हता परे कुलदीप शेठ मडवी, ऋतिक शेठ मडवी वसर फक्त बजरी सर उजवी 2 मधले 18,000 बरोबर त्यांना जोर झाले. चेहरा प्रसन्न कैलासवासी मदन विष्णू शेठ मडवी, सिद्धी करेल आणि जीवा टॅलेंट ग्रुप क्षेत्र माऊली संत जनार्दन खुने पाटगाव. ही सुंदर अशी गाडी मैदानात पळणार बघा.
हा सूरज ड्रायव्हर गोरपेकर आपण स्टेजवर या.